नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. सांगली महापालिकेच्या वाढीव घरपट्टीवरून सर्वपक्षीय बैठकीत गोंधळ, आयुक्तांनी घेतला काढता पाय. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रास्त मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी कर्मचारी शिक्षकांचे धरणे सत्याग्रह आंदोलन. लोकशाही मार्गाने कामगार कर्मचाऱ्यांनी संघर्षाचे रणशिंग फुंकले. PN काळे निमंत्रक समन्वय समिती यांची माहिती. आणि सांगली मारुती रोड ते पेठभाग या रस्त्यावरील अतिक्रमण विभागाची कारवाई. नागरिकांच्या वापरासाठी महत्त्वाचे रस्ते अतिक्रमणमुक्त करणार, आयुक्त शुभम गुप्ता.